महत्वाची अपडेट, मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच MCA कार्यकारिणीची 12 नोव्हेंबरला होणारी त्रैवार्षिक निवडणूक अवघ्या 3 आठवड्यांवर आली आहे आणि या निवडणुकीबाबत ऐन दिवाळीत विविध मुद्द्यांवरती हरकतींचे फटाके फुटायला सुरुवात झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. MCAला संलग्न फ्रेंड्स क्रिकेट क्लबचे सचिव श्रीपाद हळबे यांनी निवडणूक अधिकारी Jayesh Sahariya यांना पत्र पाठवून विविध मुद्द्यांवर आपल्या आक्षेपांची नोंद केली आहे. त्यासाठी त्यांनी MCAला संलग्न क्लब्स आणि त्यांच्या प्रतिनिधींची मार्चमधली यादी ग्राह्य मानली आहे. हळबे यांनी नोंदवलेल्या मुख्य आक्षेपानुसार MCAला संलग्न 213 मैदान क्लब्सपैकी 156 मैदान क्लब्सची धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी झाली नसल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या 156 क्लब्सचं सदस्यत्व रद्द होऊन त्यांचे प्रतिनिधी आगामी निवडणूक लढवू शकत नाहीत किंवा मतदान करू शकत नाहीत, याकडे हळबे यांनी लक्ष वेधलंय. दरम्यान कोणत्या मान्यवरांच्या क्रिकेट क्लबची धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीच नाहीये, पाहूया. Sharad Pawar Parsi pioneer club, Ashish Shelar Rajasthan sports club, Aditya Thackeray friends union, Tejas Thackeray Wellington cricket club, Ravindra Chavan Bombay union आणि Mandvi Muslim Jitendra Awhad. Vijay cricket club Pratap Sarnaik, Mazgaon cricket club Nana Patole, young association Aditi Tatkare. Sachin Ahir यांचा क्लब तर बॅरोनेट यांचा हा प्रसाद लाड यांचा क्लब तर किरण सामंत यांचा क्लब. तर फ्रेंड्स क्रिकेट क्लबचे सचिव श्रीपाद हळबे यांनी निवडणूक अधिकारी Jayesh Sahariya यांना पाठवलेल्या पत्रात MCA कार्यकारिणीच्या निवडणुकीत एक व्यक्ती एक मत हा मुद्दाही बंधनकारक करण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलंय. जस्टिस लोढा समितीनं केलेल्या शिफारसीनुसार एकापेक्षा अधिक क्लबची सूत्र एकाच व्यक्तीच्या हाती असण्याला कडाडून विरोध केला होता. पण MCA मध्ये सूरज सामंत यांच्याकडे 7, राजदीप गुप्ता आणि मयांक पारिख यांच्याकडे 6, मीनल अमोल काळे यांच्याकडे 5 क्लब्सची सूत्र आहेत. इतरही काही क्लब्समध्ये अशी एकाधिकारशाही असल्याची माहिती सूत्रांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती नागेश्वर राव यांच्या ऐतिहासिक निर्णयानं हैदराबाद क्रिकेट असोसिएशनमधली एकाधिकारशाही मोडीत निघाली होती, याकडेही हळबे यांनी लक्ष वेधलं. तर एक व्यक्ती एक पत्ता आणि अनेक club, Suraj Samat friends union, Maskati club, Milton club, Pandurangwadi club. Suraj Samat यांच्याकडेच Parsi cyclist, SKP athletics, young social हे क्लब्स आहेत. राजीव गुप्ता यांच्याकडे Apollo youngsters, brothers club, combined CC, Kerawala Windsor, national club आणि न्यू अमृत. तर मयांक पारिख यांच्याकडे Bombay union, Errant CC, superstar, victory, young boys CC, youth CC.
मिनल अमोल काळे यांच्याकडे क्रिन्सेट club, Dadar Parsi, Shivaji park youngsters आणि युनायटेड फ्रेंड्स. तर मोरारजी वेलजी हा पाचवा क्लब मिनल काळे यांच्या शीतल या नातेवाईक महिलेच्या नावावर आहे. शिंदेच्या शिवसेनेचे